आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणतं घेणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतं घेणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
भारतीय विद्यार्थी मोर्चाचा भारतीय विद्यार्थी मोर्चाचा राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
तर आज आम्ही आझाद मैदान मुंबई येथे डी एम ई आर व डी एच एसमध्ये नर्सिंग व इतर सर्व संवर्गामध्ये ज्या आता परीक्षा झालेल्या आहेत आणि यांची जे भरती सध्या सुरू आहे, यामध्ये माजी सैनिकच्या ज्या जागा पंधरा पर्सेंट शासन रिक्त ठेवतं, परंतु यामध्ये माजी सैनिकचे उमेदवार मिळालेलेच नाही आहेत. दोन चार मिळालेले आहेत काही कॅडरमध्ये, त्यांना त्यांच्या जॉईनिंग दिलेल्या आहेत, परंतु उर्वरित जे आहेत त्या जागा शासन निर्णयान्वये रूपांतरित करून इतर पात्र उमेदवारांमधून गुणवत्तेच्या आधारावर भराव्यात, असे एकोणीसशे नव्याण्णवचा जी आर, दोन हजार चौदा, दोन हजार अठरा, दोन हजार चोवीसचा जी आर क्लिअर असताना, तसेच माननीय औरंगाबाद खंडपीठ, तसेच मॅट नागपूर, तसेच माननीय सुप्रीम कोर्ट यांचेसुद्धा या संदर्भाने वेगवेगळे निर्णय आहेत की यांच्या जागा व्हॅकंट न ठेवता तात्काळ कन्वर्ट करून पात्र उमेदवारांमधून भराव्या, एवढे स्पष्ट निर्देश असताना सुद्धा सोबतच हे निर्देश सगळ्या स्थानिक महानगरपालिका आहेत, हे सगळे विभाग किंवा कृषी विभाग यांनी तात्काळ भरलेले आहेत. परंतु हे जे आहेत या विभागाचे आयुक्त आहेत, संचालक आहेत दोन्ही विभागाचे, हे ह्या जागा भरत नाही आहेत आणि याच्यामध्ये या बेरोजगारांना व महाराष्ट्रातील जनतेंना वेठीस धरत आहे. याच्या विरोधात आम्ही बेमुदत आंदोलन जे आहे सुरू केलेलं आहे. जोपर्यंत ह्या जागा कन्वर्ट करून भरत नाही तोपर्यंत जे आहे आमचं हे आंदोलन सुरू राहणार आहे.
परिचारिका शिक्षणाची अधोगती थांबवा. पीबीएससीना पदोन्नती.
सतरा वर्षापासून बनवती सेवा प्रवेश नियम.
आता संपला आमचा संयम.
हवी गुणवत्तापूर्वक नर्सिंग शिक्षणाची आस.
तर करावी पीबीबीएससी नर्सिंगची कास.
रुग्णसेवेच्या अनुभवाची शिदोरी.
परिचारिका शिक्षणाची गुणवत्ता एकदम भारी.
दोन हजार सातपासून ज्यांनी P B B S C nursing सेवा अंतर्गत केलेले आहे त्या लोकांना ट्युटरचं प्रमोशन द्यायला पाहिजे होतं, ते सार्वजनिक आरोग्य विभागाने दिलेलं नाही. दोन हजार सातपर्यंत हे प्रमोशन नियमित दिले गेले आणि दोन हजार सातनंतर त्यांना एक साक्षात्कार झाला की हे पदं देता येत नाहीत. परंतु दोन हजार सात ते दोन हजार एकवीस एवढा चौदा वर्षाचा प्रदीर्घ कालावधी लावूनही त्यांनी जे सेवाप्रवेश नियम बनवले ते चुकीचे बनवले, ते अन्यायकारक बनवलेत आणि त्यातही आम्हाला प्रमोशन मिळत नाही. थोडक्यात आमचे P B B S C नर्सिंगची जी डिग्री आहे, जे आम्ही घेतलेलं शिक्षण आहे, यांनी रद्दी केलेलं आहे आणि रद्दी के झालेली आमची डिग्री वाचवण्यासाठी आम्हाला पी बी बी एस सी नर्सिंगवरतीच प्रमोशन द्या या मागणीसाठी आम्ही राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आझाद मैदान येथे बेमुदत धरणे आंदोलनावर बसलेलो आहोत.
आम्ही प्रशासनास वारंवार विनंती केली की आम्हाला तुम्ही वेळ द्या, आमचे ऐकून घ्या, परंतु प्रशासन आमचं कोणतीही गोष्ट ऐकत नाहीत. नाईलाजानं एवढं पाऊस असताना सुद्धा आम्हाला मुंबईला यावं लागलेलं आहे. आणि जर इथं या मुंबईमध्ये पाणी पावसामुळे पुरामध्ये जर कुणाचं काही जीविताचं बरं वाईट झालं त्याला हा प्रशासन जबाबदार राहील, कारण मुंबईच्या वातावरणाची त्यांना चांगली माहिती आहे. आतापर्यंत आचारसंहिता होती, परंतु आचारसंहिता संपूनसुद्धा कोणतंच काम प्रशासन करत नाही. सतरा वर्षापासून थांबवली म्हणजे आखी पिढी बर्बाद केलेली आहे. आता ही लढी आमच्या पिढी लढाई ही आमच्या पिढीसाठी नसून येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी आम्ही लढत आहोत. त्याकरता आम्ही आज आझाद मैदानामध्ये बसलो आहोत. आमचं आमचं तर प्रमोशन गेलेलं आहे, परंतु भविष्यात येणाऱ्या पिढीला मिळावं यासाठी हे धरणे आंदोलन चालू आहे.
तर साथी, आपण जर बघितलं की आम्ही जेव्हा आयुक्त यांना भेटी दिल्या, चर्चा बैठका केल्या, तर ते नेहमी उत्तर देत आहेत की सैनिक कल्याण बोर्डची आम्हाला एन ओ सी मिळत नाही आहे. परंतु आता जे शासन निर्णय आणि कोर्टाचे जजमेंट आहेत यानुसार त्याची आवश्यकता राहिलेली नाही आहे. फक्त त्यांना कळवायचं आहे की आम्ही एवढे उमेदवार होते, घेतलेले आहेत आणि बाकीचे आता नाही आहेत. या प्रकारे सोलापूर महानगरपालिका, पनवेल महानगरपालिका, संभाजीनगर महानगरपालिका सोबतच राज्य शासनाचं कृषी विभाग आणि स्थापत्य अभियंता हे राज्य शासनाच्या विभागाने सुद्धा या जागा कन्वर्ट करून सर्व लोकांना आता जॉईनिंग दिलेले आहे. म्हणून आमची माननीय प्रशासन आणि शासनाकडे आता विनंती आहे की या जागा तात्काळ भराव्यात आणि या बेरोजगार मुलांना सोबतच महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यात यावा.
सुशिक्षित तरुण जर बेकार आहे, सुशिक्षित तरुण जर बेकार आहे, गुन्हेगार देशाचे सरकार आहे. सुशिक्षित तरुण जर बेकार आहे, गुन्हेगार इथले बी सरकार आहे. खुर्चीतले फक्त नेते बदलले. आपण बघतो की राजकीय नेते हे त्यांच्या फायद्यासाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जात असतात. खुर्चीतले फक्त नेते बदलले, तिच्यावर जसाच्या तसा भार आहे. नेते बदलले पण भार काही बदललेला नाहीये.